नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ। मैत्रिणींनो, इथे बघा खूप सुंदर अशी रेड कलरची आणि त्याच्यावरती बघा बॉर्डर ही आपली ग्रीन बॉर्डर आहे, मोठी बॉर्डर आहे। त्याच्यामध्ये मध्य सेंटरला बघा छोटे छोटे असे मोर आहेत आणि खाली ग्रीनवरती बॉर्डरवरती पण मोर आहेत। खूप सुंदर असा हा साडी आहे. त्याच्यावरती आपण आज आपण डिझाईन बनवणार आहोत. ग्रीन कलरचा ब्लाऊज पीस आहे. तर पहिल्यांदा मापे बघूया। मापे बघा, पूर्ण उंची तेरा तयार आहे. त्याच्यामध्ये एक इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. शोल्डर आपली साडेपाच इंच आहे. छातीची गडी छत्तीसचा चौथा भाग आणि कंबर आपली बत्तीसचा चौथा भाग आठ इंच घेतलेला आहे. त्याच्या पुढे आपण शिलाई मार्जिन ठेवायचं आहे. आता मुंडा खोली मी साडेपाच इंच घेतलेला आहे. सव्वा इंचावर मुंड्याला आकार दिलेला आहे. गळा रुंदी अडीच इंच घेतलेली आहे. खालून गळा रुंदी साडेतीन इंच घेतलेली आहे आणि अशा पद्धतीप्रमाणे एक चौकोन आखून घेतला. आता गळ्याला आपण गळ्याचा आकार काढायचा. गळ्याचा आकार काढण्यासाठी बघा कुठून कुठंपर्यंत मी कशा पद्धतीप्रमाणे गळ्याचा आकार वळवलेला आहे. आता इथे बघा आकार तर काढून झाला. आता पुढे बघा एक इंच मार्किंग जास्त घेतलं मार्जिन. वरून मी साडेचार इंचावरती जिथून गळ्याचा आकार आपण वळवला तो साडेचार इंचावरून वळवला. आतमध्ये अर्धा इंच घेतलेला आहे आणि आतमध्ये अर्धा इंच घेऊन अशा पद्धतीप्रमाणे हा मटका आकार गळ्याचा पूर्णपणे व्यवस्थित आपला तयार झालेला आहे. कुठून कशा पद्धतीप्रमाणे दिला तर मैत्रिणींनो समजलं तुम्हाला. आता कॅनव्हास पेपरवरती जसा आकार आपण काढलेला आहे अस्तरच्या भागावरती तो कॅनव्हास पेपरवरती पण त्याच पद्धतीप्रमाणे आपल्याला दिसतोय, पण तो व्यवस्थित मी काढून घेतला. काढून घेतल्यानंतर मध्य सें मध्य भागावरून मी घडी फोल्ड केली बघा, कॅनव्हास पेपर फोल्ड केला आणि एक्स्ट्रा मी मार्जिन होतं ते मी घेतलं. आता एक्स्ट्रा मार्जिन होतं ते घेतल्यानंतर तो आकार देऊन घेतला. देऊन झाल्यानंतर पुढचा भाग मी कट केला. आता आतील गळ्याचा आकार आपण खालून एक इंचावर खालून आपण कट करून घ्यायचा. ह्याच्यासाठी कट करायचा असतो की ज्यावेळेला आपण गळ्याची रुंदी काढलेली असते ती तेवढीच राहावी म्हणून आपण हा खालून कॅनव्हास पेपर गळ्या कट करायचा, म्हणजे आपला आकार हा पसरत वगैरे नाही. तर हा आपला आकार काढून झाला. त्याच्यानंतर इथे बघा सर्व भागावरती मी अस्तर ठेवलेलं आहे आणि अस्तरच्या भागावरती मी कॅनव्हास पेपर ठेवलेला आहे. पहिल्यांदा ज्या वेळेला आपण इस हे करणार शिलाई करणार त्यावेळेला व्यवस्थित दोन्ही कपडा आपला व्यवस्थित इस्त्रीने प्रेस करून घ्यायचा आणि जो गळ्याचा आकार दिलेला आहे त्याच्यावरती बरोबर कडेने पूर्णपणे शिलाई करून घ्यायची. शिलाई करून झालेलं असतं त्यावेळेला बघा इथे मी शिलाई केल्यानंतर व्यवस्थित आतील आकार व्यवस्थित कट करून घ्यायचा. घाई गडबडीत लक्षात ठेवा शिलाई वगैरे कट होईल अशा पद्धतीप्रमाणे करायचं नाही, तर व्यवस्थित आपण शिस्तीत काम गळ्याचा आकार कट करून घ्यायचा. आता छोटे कट मारून घेतले. कट मारल्यानंतर आपण अस्तर आणि कॅनव्हास हे आतमध्ये दोन्ही पलटी करणार आहोत आणि वरून एक दाबटीप देऊन घ्यायची.
दाबटीप दिल्यानंतर आपला गळा पूर्णपणे सुंदर असा फिनिशिंगच्या साहाय्याने आपला तयार होतो बघा मैत्रिणींनो। कोणत्याही साईजचा किंवा कोणत्याही आकाराचा तुम्ही गळा कट करा, त्या पद्धतीप्रमाणे गळ्याची उंची कशी असेल त्या पद्धतीप्रमाणे आपण आकार आपला कसा देता येईल किंवा त्याचा शेप कसा छान दिसेल त्या पद्धतीप्रमाणे आकार हा व्यवस्थित कट करायचा। मी सांगितल्या पद्धतीप्रमाणे तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा आणि मला नक्की सांगा हा गळ्याचा आकार कसा तुम्हाला वाटला ते। आता अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्हीवरती पण कडेने पूर्णपणे शिलाई करून घ्यायची, म्हणजे कुठेही सुरकुती घोळ पडू नये। हाताने व्यवस्थित एका साईडने पूर्णपणे आपण व्यवस्थित हे करून घ्यायचं आणि मध्य सेंटरवरून बघा गळ्याचा आकार आपण फोल्ड करून घ्यायचा। मी नेहमी तुम्हाला सांगत असते मध्य सेंटरवरून गळ्याचा आकार फोल्ड केल्यामुळे जे एक्स्ट्राचं फॅब्रिक असतं ते व्यवस्थित कट करून घ्यायचं आणि आकार आपला हा व्यवस्थित तयार होतो किंवा मागे पुढे होत नाही. शोल्डर किंवा फिटिंगच्या साईडचे अशा पद्धतीप्रमाणे किंवा मुंड्यागाच्या बाजूचे कमी जास्तपणा होत नाही. आता नेहमीच्या पद्धतीप्रमाणे खालचे टक्स दोन्हीकडे पण बघा मी मार्किंग करून घेत असतो, कायम लक्षात ठेवा जावा. अशा पद्धतीप्रमाणे कस्टमरचे वेळच्या वेळेला ब्लाउ ब्लाऊजचे छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या आपण या लक्षात ठेवून पूर्णपणे व्यवस्थित तयार करायच्या, म्हणजे आपला हा व्यवस्थित ब्लाऊज तयार होत असतो. आता सरळ पट्ट्या दोन तुकडे होते ते मी जोडून घेतले. जोडून घेतल्यानंतर कडेने फोल्ड केली पट्टी, परत एकदा शिलाई करून घेतली. शिलाई करून झाल्यानंतर इथे बघा सरळ भागावरती सरळ पट्टी ठेवायची आणि त्याच्यावरती शिलाई करून घ्यायची. ही आता कंबरपट्टी जोडायची आपल्याला. कंबरपट्टी जोडण्यासाठी मी इथे अंदाजे पट्टी काढली होती, तर तुम्ही दीड इंचाची पट्टी काढा. दीड इंचाची पट्टी काढल्यानंतर पाव इंच किंवा अर्धा इंच जरी फोल्ड केला तरीही चालेल. आणि तशा पद्धतीप्रमाणे परत एकदा दाबटीप देऊन घ्यायची. दाबटीप झाल्यानंतर वरून परत एकदा पाच नंबरची शिलाई द्यायची, म्हणजे तिथे आपल्याला हात शिलाई घालायची असते. आता इथे बघा व्यवस्थित आपली पट्टी जोडून झाली आणि आपला गळ्याचा आकार तयार झाला. आता इथे बघा मी साडेतीन इंचाची पट्टी काढलेली आहे. साडेतीन इंचाची ही मी साडीतला कपडा वापरलेला आहे, तिथे साडेतीन इंचाची पट्टी काढलेली आहे. पट्ट्या दोन पट्ट्या होत्या त्या मी जोडून घेतल्या, कारण की पूर्णपणे साडी असते त्याच्या साडेतीन साडेतीन इंचाच्या मी दोन पट्ट्या काढलेल्या आहेत. तेवढा कपडा मी काढून घेतला होता साडीतून आणि पट्टी फोल्ड केली, उलट भागावरून पट्टी फोल्ड केलेली आहे बघा, कारण की सरळ भागावरती ही आपल्याला तयार करायची. त्या पद्धतीप्रमाणे शिलाई करताना नेहमी लक्षात ठेवा, उलट म्हणजे पट्ट्या जोडलेल्या आहेत ती बाजू आपली आता वरती असणार आहे आणि जी सरळ भाग आहे तो आपण नंतर बाहेरच्या बाजूला काढणार आहे. अशा पद्धतीप्रमाणे लक्षात ठेवा, नाही तर चुकेल एखाद्या वेळेस, हे नेहमी लक्षात ठेवा. आता कशाच्या पण साहाय्याने तुम्ही ही पट्टी बाहेर काढायची आहे. कुठलीही वस्तू घ्या, त्या पद्धतीप्रमाणे पेन घ्या, स्क्रूड्रायव्हर घ्या. इथे मी स्क्रूड्रायव्हर घेतलेला आहे त्या पद्धतीप्रमाणे. आता बघा अशा पद्धतीप्रमाणे सरळ भागावरती पट्टी आपली फोल्ड तयार झालेली आहे. आता मी एकदा इस्त्रीने व्यवस्थित प्रेस करून घेतली पट्टी आणि जी शिलाई होती ती मध्य सेंटरवरती आणून ठेवली आणि अशा म्हणजे व्यवस्थित पट्टी आता इथे आपल्याला छोट्या छोट्या प्लेट्स टाकायच्या. प्लेट्स टाकताना तुम्हाला मी काय सांगितलं, मध्य सेंटरवरती मी पट्टीची शिलाई आणली. शिलाई का मध्य सेंटरवर आणली, ज्यावेळेला आपण प्लेट्स टाकत जाणार आहे त्यावरून आपल्या ही शिलाई व्यवस्थित मध्य सेंटरवरून जाते. आणि प्लेट्स टाकताना व्यवस्थित जेवढ्या प्लेटची आपण रुंदी पकडलेली असते, केवढी प्लेटची रुंदी पकडली त्या पद्धतीप्रमाणे एकसारख्या आपल्या प्लेट्स आपण पकडत जायचं आणि त्याच्यावरती शिलाई करून घ्यायचं. मैत्रिणींनो, थोडासा वेळ लागतो पण शिस्तीत करा, कारण प्लेट्स टाकताना मागे पुढे झाल्या तर त्या व्यवस्थित दिसणार नाही किंवा ब्लाऊजला जो आपण डिझाईन करणार आहे ती व्यवस्थित होणार नाही त्या पद्धतीप्रमाणे. आता ते फ्रिल तर आपली तयार झाली. फ्रिल तयार झाल्यानंतर इथे बघा आता परत एकदा आपण ब्लाऊजचा मगाशी जो गळ्याचा आकार तयार केला होता त्याच्यावरती मी इथे गोल्डन कलरची लेस वापरणार आहे. तुम्हाला कोणती लेस हवी असेल त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही लावू शकता. आता इथे मी परत बघा प्रत्येक वेळेला मी धागे बदललेले आहेत. ब्लाऊजचा कलर होता ग्रीन कलर, परत आता गोल्डन कलरचा मी लेस वापरण्यासाठी गोल्डन कलरचा धागा वापरलेला आहे. मगाशी जी फ्रिलचं डिझाईन केली त्याला त्याच्यासाठी मी चॉकलेटी कलरचा धागा वापरलेला आहे. अशा पद्धतीप्रमाणे ज्यावेळी तुम्ही डिझाईन ब्लाऊज तयार करता त्यावेळेला ह्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवा की तुम्ही धागे बदला. त्याच्यामुळे आप ज्यावेळेला तुम्ही ब्लाऊज म्हणजे त्यावेळेला ते लावणार किंवा डिझाईन करणार त्यावेळेला ती व्यवस्थित डिझाईन व्हावी यासाठी मी तुम्हाला सांगत असते मैत्रिणींनो. आता ही लेस तर लो जोडून झाली. लेस जोडून झाल्यानंतर ती मगाशी आपण फ्रिलची जी डिझाईन तयार केली होती ती अशा पद्धतीप्रमाणे पूर्णपणे त्या लेसच्या थोडीशी पुढे अंतर अजिबात सोडायचं नाही, त्या पद्धतीप्रमाणेच जोडत यायचं. मी मार्जिन अजिबात ठेवलेलं नाही, लेसच्या लागूनच जवळूनच मी शिलाई करायला घेतलेली आहे बघा. हे बघा अशा पद्धतीप्रमाणेच आपण जोडत यायचं. हे बघा ही व्यवस्थित माझी जोडून झालेली आहे. आता एक्स्ट्रा जी राहिली होती ती मी कट करून टाकली. हे बघा ही आता आपली व्यवस्थित जोडून झालेली आहे. आता इथे जोडून झाल्यानंतर इथं परत एकदा बघा मी ग्रीन कलरची तीन इंचाची पट्टी काढलेली आहे, सरळ पट्टी काढलेली आहे. सरळ पट्टी फोल्ड केली, म्हणजे ही पण उलट दिशेवरती मी आपली शिलाई चाललेली आहे बघा. आता फोल्ड केल्यानंतर ही तीन इंचाची पट्टी आहे, तयार होणारी पट्टी सव सव्वा इंचाची आहे, कारण पाव इंचाचं शिलाई मार्जिन जाणार आहे, त्या पद्धतीप्रमाणे सव्वा इंचाची पट्टी ही आपली तयार होणार आहे. हे बघा आता परत सरळ भागावरती आपण पट्टी तयार करून घ्यायची. डिझाईन पू पूर्णपणे मैत्रिणींना खूप जास्त असल्यामुळे त्याचे पैसे पण आपण तसा मोबदला घ्यायचा असतो. आता इथे बघा पट्टी एकदा इस्त्रीने मी व्यवस्थित प्रेस केली. प्रेस केल्यानंतर बघा व्यवस्थित कडेने थोडीशी उरळी करून घ्यायची। उरळी करून झाल्यानंतर डाव्या हातावरती माझी ती उरळी आहे बघा, आणि एका साईडने उजव्या हाताने मी पट्टी वरचं जे फो हे असतं तोंड असतं ते दुमडायचं आणि अशा पद्धतीप्रमाणे त्याला त्या ती जी छोटीशी आपण उरळी केलेली असते त्याच्याभोवती अशा पद्धतीप्रमाणे आपण छोटीशी प्लेट्स वरती टाकायची। प्लेट्स म्हणजे थोडीशी दुमडी टाकायची। दुमडी टाकून दुमडत दुमडत व्यवस्थित आपण ह्या पाकळ्या तयार करायच्या त्या ह्याच्यावरती। आता पाकळ्या कशा पद्धतीप्रमाणे कशा व्यवस्थित होतील त्या पद्धतीप्रमाणे थोड्याशा आणि ओढून धरायच्या, सेल अजिबात सोडायच्या नाही। सेल सोडला तर ती आपली जी छो ते आपलं जे फूल आहे ते व्यवस्थित तयार होणार नाही।
लाल करायची.
त्या आता वरती जर टोक येत असेल तर ते खाली दबवा, खाली दबवून ते व्यवस्थित हे बघा अशा पद्धतीप्रमाणे दबवत जायचं खाली, म्हणजे नाहीतर त्या पाकळ्या तयार होणार नाहीत। हे बघा एका साईडने बघा ज्या उजव्या हातामध्ये जी माझी पट्टी आहे ती अशी पद्धतीप्रमाणे दुमडायची, परत ती वळवत यायचं, दुमडायची, परत वळवत यायचं आणि अशा पद्धतीप्रमाणे जेवढं आपल्याला लागणार आहे तेवढी पट्टी मी घेतली आणि ती राहिलेली पट्टी कट करून टाकली अशा पद्धतीप्रमाणे। आणि खालचा भाग दुमडून तिथे आपल्याला सुईच्या धाग्याने पॅक करायला लागणार आहे बघा। इथे बघा मी छोटंसं गुलाबाचं फूल तयार केलेलं आहे। तुम्ही मैत्रिणी म्हणत असाल आपल्याकडे तर हिरव्या, पण मी इथे ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन म्हणजे का वापरलं, कारण की रेड रेड कलरचं आपली डिझाईन तयार झाली होती म्हणून मी इथे ग्रीन ग्रीन कलरचं हे फूल तयार केलेलं आहे बघा, कारण त्याच्यावर ते सुंदर दिसणार आहे। जर मी रेड कलरचं लावलं तर ते सुंदर दिसणार नाही म्हणून मी त्या पद्धतीप्रमाणे केलेलं आहे बघा।
मॅम किचनाची पण देव असतात, तुला काय पिशवी असत्यात कितीतरी खरोखर खतना झाला भूतांच्या.
आता किती सुंदर आपलं फूल तयार झालेलं आहे बघा। मी तुम्हाला शेवटचा लुक तुम्हाला दाखवते इथे मी. खालून व्यवस्थित पॅक करून घ्या, कारण की हे आपल्याला ब्लाऊजला व्यवस्थित अटॅच करायचं आहे आणि कस्टमरचं ब्लाऊज आहे त्या पद्धतीप्रमाणे धागे कमीत कमी पाच सहा वेळा तर व्यवस्थित धागे खाली जोडून टाकून घ्या, म्हणजे ते व्यवस्थित आपलं सुटणार नाही।
केला.
नाही तर पूर्णपणे ब्लाऊज तयार होईपर्यंत बऱ्याच वेळेला आपला पुढचा भाग तयार करायचा आणि ह्याला बाहीलासुद्धा डिझाईन आहे त्याच्या पद्धतीप्रमाणे, म्हणून ब बघा अशा पद्धतीप्रमाणे किती सुंदर आपलं फूल तयार झालेलं आहे बघा। आता इथे बघा चौकोन मी अडीच अडीच इंचाचे चौकोनी तुकडे तर कट केले, त्रिकोणी घडी घातली आणि त्रिकोण करून पूर्णपणे शिलाई करून घेतली। शिलाई करून एक्स्ट्रा जे फॅब्रिक होतं पुढचं म्हणजे जे ते कट करून टाकलं। आता ते त्रिकोणीवरती मी शिलाई केली ती अशा पद्धतीप्रमाणे बघा कशाच्या साहाय्याने तुम्ही बाहेर काढू शकता हे। आता इथे मी गोंडे तयार केले। आता हे दोन मी लाल कलरचे गोंडे तयार केलेले आहेत, ते एक्स्ट्रा पुढे जे कोन आले होते ते मी कट करून टाकलं।
हे बघा, आता सुईच्या धाग्यामधून मध्य सेंटरवरून त्या गोंड्यांना सुई बाहेर काढायची। हे बघा, टोकापासून सुई बाहेर काढायची। तिथे मी कमीत कमी सहा ते सात गोल्डन कलरचे मणी वापरणार आहे। हे, हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे मी त्याच्यात ओवून घेतले। कमीत कमी सात, सात ते आठ मणी आहे ते, ते मणी मी अशा पद्धतीप्रमाणे बघा त्याच्यावरती मी लावून घेतलेले आहेत। आता तिथे मी खाली हे बघा, तर ब-, अ, ह्याच्यावरती खाली मी जोडून घेतलेली आहे ती मणी। आता दोन्ही मणी मी त्या पद्धतीप्रमाणे लावून घेतले, त्याच्यावरती एकसारखे आपले मणी आले पाहिजेत। मी आठ आठ मणी इथे वापरलेले आहेत बघा मैत्रिणींनो, आणि हे अशा पद्धतीप्रमाणे आपल्या फुलांच्या खाली हे सुंदर असे दिसत आहेत बघा मणी। हे बघा, आता आपण मध्य सेंटर पकडूनही हे फूल इथं असं जोडून घ्यायचं आहे। हे बघा, म्हणून मी तुम्हाला मगाशी सांगितलं रेड कलरची फ्रिलची, अ, डिझाईन केली, त्याच्यावरती आपण हे ग्रीन कलरचं सुंदर दिसणार आहे। जर ते रेड कलरचंच लावलं असतं तर ते चांगलं दिसलं नसतं, म्हणून मी इथे हे कॉम्बिनेशन सुंदर दिसतंय बघा मैत्रिणींनो। आता खाली बघा जोडून झाल्यानंतर खाली कमीत कमी सहा ते सात टाके सुईच्या धाग्याने ओ-, व्यवस्थित पॅक करून घ्या। इथे बघा सहा ते सात टाके मी टाकलेले आहेत बघा मैत्रिणींनो, तुम्हाला वाटत असेल पण कारण की ते पॅक आपलं पूर्णपणे झालं पाहिजे। हां, आता ते झालं. त्याच्यानंतर इथे आपण नॉडला गोंडे तयार करायचे. ते काठ शिल्लक राहिले होते, बाहीला मी बाहीचे, बाही काढून घेतली. बाहीचे काढून घेतल्यानंतर थोडे काठ शिल्लक राहिले होते, तर काटापासून मी चौकोनी चार चार इंचाचे तुकडे कट केले आणि ग दुमडून दुमडून घेतली. आणि खालून एकदा बघा मी जी मगाशी आपण इथे बघा जी मगाशी आपण लेस वापरली त्याच पद्धतीप्रमाणे इथे पण आपण त्याच पद्धतीप्रमाणे गोंड्यांना लेस वापरायचे. साधे सोपे सिंपल असे हे गोंडे आहेत, पण छान दिसत आहेत. हे बघा, एक्स्ट्राचे मार्जिन होतं ते व्यवस्थित कट करून टाकायचं. आणि आपण आता इथे मध्य सेंटरवरती नॉट पकडायची आणि आपण तिरकस टीप मारून, तिरकस टीप मारल्यानंतर एक्स्ट्रा जे फॅब्रिक होतं ते व्यवस्थित कट करून टाकायचं. असे बघा किती सुंदर दिसतात बघा हे गोंडे आपले. आणि सेम टू सेम आपला साडीचा जे काठ होते ते काठाला ती लेस पण मॅच झालेली आहे बघा. तशा पद्धतीप्रमाणे आपला ब्लाऊजचा लुक पण सुंदर येणार आहे. आता इथे मग पाठीमागच्याच बॅक साईडचा तुम्हाला मी लुक दाखवलेला आहे, पण पूर्ण ब्लाऊज तयार झाल्यानंतर त्याचा व्हिडिओ तुम्हाला मी नक्की शेअर, कारण बाहीवरती पण सुंदर अशी डिझाईन आहे या ब्लाऊजची आणि त्याच्यामुळे खूप सुंदर असा हा डिझायनर ब्लाऊज तयार होणार आहे. आता दोन्ही गोंड्यांवरती मी नॉडवरती मी गोंडी लावून घेतलेली आहे आणि आता आपण ब्लाऊजवरती नॉट जोडून घेऊया. आता नॉट जोडण्यासाठी नेहमीच्या पद्धतीप्रमाणे आपण वरून मार्किंग करून घ्यायचं किंवा आपल्याला अंदाज आलेला असतो त्या पद्धतीप्रमाणे आपण हे जोडून घ्यायचे.
आता इथे बघा दोन्ही नॉट मी जोडून घेतलेल्या आहेत. मागे पुढे करायचं आणि पक्की शिलाई घालायची त्या पद्धतीप्रमाणे. आता हे बघा, आता हे गोंडे पण आपले जोडून झालेले आहेत. आता इथे मणी लावणार आहे. मणी लावण्यासाठी जी पुढची जी फ्रिल आहे, मैत्रिणींनो सॉरी इथे थोडंसं कॅमेरा फिरल्यामुळे तुम्हाला दिसलेलं नाही बघा, पण इथे मी डिझाईन सांगते तुम्हाला. मी पुढचे जे कोणे आहे ते आतमध्ये फोल्ड करायचे आणि त्याच्यावरती मणी लावणार लावलेले आहेत बघा. हे बघा अशी त्रिकोणी घडी घालायची. हे बघा त्रिकोणी घडी घालायची आणि त्याच्यावरती सुईच्या धाग्याने अशा पद्धतीप्रमाणे मी पूर्णपणे ही डिझाईन तयार केलेली आहे. तर तुम्हाला माझी ही डिझाईन कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच येऊन जाईल. खूप सुंदर असे डिझाईन आपली तयार झालेली आहे मैत्रिणींनो.
खाली.
याची शिलाई मी साडेसहाशे रुपये घेतलेली आहे. तर मैत्रिणींनो व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.